नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, आता फायनल निकालाला फक्त 8 दिवस बाकी आहे आणि आता जसे जसे दिवस जवळ येतात तसे तसे एकूण एक धमाके अर्जुन करतोय प्रेक्षकांनो. आजच्या भागातही तसंच काही झालंय. अर्जुनने कोर्टामध्ये आता हे प्रूव्ह केलं की जी बंदूक होती ज्याने विलासचा मर्डर झाला होता त्यावर आता मधुभाऊंच्या सोबत या साक्षीचे सुद्धा ठसे असतात आणि अर्जुन आज हे कोर्टात प्रूव्ह सुद्धा करणार आहे. अजिबात आजचा एपिसोड मिस नका करू प्रेक्षकांनो. तर सुरू करूया tharlatarmagच्या आजच्या भागाला. तर आजचा भाग सुरू होतो, सरंजामे बसला असतो आपल्या घरी आणि न्यूज चॅनल तो सुरू करतो. तर आता न्यूजवर एक मुलगी बोलत असते, वात्सल्य आश्रम केसमध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी परत एकदा सिद्ध केलंय की मी साक्षी शिकरे ह्या परत परत नेहमीच खोटं बोलत आल्या आहेत. आता सरंजामे हे सगळं बघत असतो आणि त्याला आता टेन्शनसुद्धा येत असतं. तितक्यात तिथे आता अर्जुन आणि सायलीची एंट्री होते आणि अर्जुनच्या हाती एक मोठी फाईल असते प्रेक्षकांनो. तर त्यावर आता सरंजामे अर्जुन सायलीला बघून म्हणतो, अरे तुम्ही परत आलात? अरे तुम्ही माझ्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी इतकं आटापिटा करताय? अहो आता टीव्हीवर तुमच्याच कौतुकांच्या बातम्या ऐकत होतो मी. नाही काय ना, तुमची जे कर्तबगारी आहे ना ती त्या त्या साक्षी शिकरेच्या बाबतीत दाखवा, इथे नका दाखवू आणि माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पण करू नका. असं हा सरंजामे आपल्याच अकडमध्ये असतो. त्यावर आता अर्जुन म्हणतो, बस झाली का तुझी बकबक, आता तू माझा ऐक. त्यानंतर आता अर्जुन या सरंजामेला फाईल दाखवतो त्याच्या हातची आणि म्हणते, या फाईलमध्ये काय आहे तुला माहिती आहे का? तुझ्या सगळ्या इलिगल कामांची लिस्ट आहे यामध्ये. तर हा सरंजामे खूप चिल असतो प्रेक्षकांनो आणि हा हसत वगैरे असतो. त्यावर आता अर्जुन म्हणतो, वाचून दाखवू तुला? तर आता सायली म्हणते अर्जुनला, अहो थांबा, यांचे काळे कारनामे इतके आहे ना की जर का तुम्ही फाईल वाचायला बसलात ना तर 2 तास कुठे निघून जातील माहीत सुद्धा नाही पडणार. त्यावर आता सरंजामे सायलीला म्हणतो की हो का, हे असले पुरावे आता तुम्हाला माझ्यासमोर वाचवायचे आहेत? ए चल अर्जुन, तुझ्या धमक्यांना नाही घाबरत मी. त्यावर आता अर्जुन म्हणतो, सरंजामे तुला मी सांगितलं होतं की गुन्हेगार कुठला ना कुठला पुरावा नक्कीच मागे सोडतो, चल तुला 1-2 गोष्टी वाचूनच दाखवतो मी. तर या सरंजामेला वाटत असतं की हे सगळे खोटेच पुरावे असतात. तर आता हा खूप चिलमध्ये असतो प्रेक्षकांनो. तर आता अर्जुन खूप स्माईल करतो आणि म्हणतो, ठीक आहे चल दाखवतो तुला वाचून आता. आता पहिली केस आणि पहिलं नाव ऐकताच या सरंजामेला झटका बसतो. तर आता अर्जुन म्हणतो, पहिली केस राजीव यादव. आणि हे नाव ऐकल्याबरोबर आता इन्स्पेक्टर सरंजामे अर्जुनकडे एकदम असं आश्चर्याने बघू लागतो. त्यावर आता अर्जुन म्हणतो, काय झालं? अरे वा, नाव तर लक्षात आहे. हा तर हा ड्रग डीलर आहे आणि याला अटक पण झाली होती, पण या इन्स्पेक्टर सरंजामेने लाच घेऊन सोडवलं त्याला. नंबर 2 शिशिर सोनवणे. लाच घेताना हा पकडला गेला होता, पण हा दुसऱ्याच दिवशी सुटला, कारण त्याच्यापेक्षा मोठी लाच तूच घेतली होती सरंजामे. आणि नंबर 3, एका फ्रॉड केसमध्ये तू FIR सुद्धा लिहून घेतली नाहीस. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो आता सरंजामे एकदम व्यवस्थित बसतो, खूप घाबरला असतो तो आणि अस्वस्थ झाला असतो. तितक्यात आता सायली म्हणते, अहो आता थांबा, याचा चेहरा बघा कसा पांढरा फटक पडलाय ते, आणि असं वाटते की आता याला चक्कर बिक्कर येईल.
तर आता प्रेक्षकांनो, सरंजामे इतक्या वेळपासून हा बडबड करत असतो, तर त्यावर आता हा चुपचाप बसून जातो. तर अर्जुन म्हणतो याला, काय झालं सरंजामे, निघाली का हवा? अरे या फक्त 3 केस ऐकून तुझी आता ही अवस्था झाली. विचार कर, जेव्हा कोर्टात जज समोर या सगळ्या केसेस मी ऐकवेल तेव्हा काय होईल तुझं. आणि त्यानंतर अर्जुन सायलीकडे बघतो आणि म्हणतो, अरे हां, महत्त्वाची केस तर वाचायची राहूनच गेली. पुढे आता अर्जुन म्हणतो, महिपत शिखरे करून पैसे घेऊन साक्षीच्या विरोधात बदललेले पुरावे, सगळे पुरावे. त्यावर आता सरंजामे उठून उभा होतो. तर आता अर्जुन म्हणतो, काय रे सरंजामे, तुला तर असा प्रश्न पडला असेल ना की हे सगळे पुरावे माझ्या हाती कसे आले ते? अरे सरंजामे, सगळेच ऑफिसर तुझ्यासारखे फ्रॉड नसतात, करप्ट नसतात आणि जास्तीत जास्त ऑफिसर प्रामाणिकसुद्धा असतात. आणि अशाच एका प्रामाणिक इन्स्पेक्टरने, एका प्रामाणिक ऑफिसरने मला हे सगळे पुरावे मिळवून दिलेत, जे पुरावे आता जजसमोर जाणार आहे. आणि त्यानंतर आता सरंजामे आपली मान खाली घालतो. तितक्यातच टीव्हीतून ती रिपोर्टर जी मगाशी बोलत असते, जी न्यूज हा सरंजामे बघत असतो, तीच आता पुढे बोलते न्यूजमध्ये की वात्सल्य आश्रम मर्डर केसचे ऑफिसर इन्चार्ज जे होते इन्स्पेक्टर सरंजामे, आता ते निवृत्त झाले असले तरीसुद्धा सगळ्या संशयाच्या सुया ह्या त्यांच्याच दिशेने वळतायत. आणि जेव्हा साक्षी शिकरेचे लोकेशन रिपोर्ट्स बदलले गेले होते तेव्हा इन्स्पेक्टर सरंजामे काय करत होते? ते काही लपवायचा प्रयत्न करताय का, किंवा हा सगळा त्यांचाच प्लॅन आहे का? आणि आता या सगळ्यांवर अर्जुन सुभेदार विजय मिळवणार आहे का? हे सगळ्यांचे उत्तरं मिळवण्यासाठी बघत राहा आमच्या न्यूज. आता हे सगळं न्यूज सरंजामे बघतो आणि तो आणखीच घाबरायला लागतो. तर आता अर्जुन म्हणतो सरंजामेला, आत्ता या विचारल्या गेलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहे माझ्याकडे आणि आता निर्णय फक्त तुझा आहे. आता वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये तुला एकतर आमची साथ द्यायची आहे, नाहीतर बदलल्या गेलेल्या पुराव्यांशी तुझा काहीही संबंध नाही असा ड्रामा करत राहायचा. आणि अर्जुन आता सरंजामेसमोर फाईल ठेवतो आणि म्हणतो, the ball is in your court now. आता सरंजामे खूप विचार करू लागतो यावर. तर अर्जुन या सरंजामेची फाईल तिथेच आपटून देतो आणि त्यानंतरचं डिस्कशन आता आपल्याला नाही दाखवलं, म्हणजे सरंजामेने हो म्हटलं नाही म्हटलं काय आहे ते आपल्याला पुढे कळणार. तर प्रेक्षकांनो, इथे आता कोर्टाची वेळ सुरू होते आणि आता जजसाहेब येतात तिथे आणि जजसाहेब आता अर्जुनला एक शेवटची संधी देणार आहे आजच्या कोर्टाच्या निकालानंतर. कोर्टाची कारवाई सुरू होते. आता अर्जुन म्हणतो, मी लॉर्ड, मी साक्षी शिकरे यांनी पूर्ण एक खोटा दिवस उभा केला आहे आणि जे फुटेज त्यांनी सबमिट केलं ते 13चं नाही तर 11चं होतं आणि म्हणूनच त्यामधल्या 2 तासात कुठे गेल्या होत्या याचं उत्तर त्या अजूनपर्यंत देऊ शकल्या नाहीत, कारण त्यांना माहिती होतं की मी त्यांचं उत्तर क्रॉस चेक करेन, क्रॉस एक्झामिन करेल आणि मग मला लगेच कळेल की ते 2 तास जे त्या जिथे कुठे गेल्या होत्या ना, त्या 13 नाही तर 11 तारखेला गेल्या होत्या. त्या असं आधी म्हणाल्या होत्या की त्या फक्त एकदा आश्रमाच्या गार्डनपर्यंत गेल्या होत्या, पण त्यानंतर कधीच त्या आश्रमाच्या आसपास सुद्धा गेल्या नाहीत. पण मिलॉर्ड, हे सगळं खोटं आहे, कारण त्यांच्या कॉल रेकॉर्डने हे सिद्ध झालं आहे की खुनाच्या रात्री त्या आश्रमाच्या गेट जवळ होत्या. त्यांच्या लोकेशन रिपोर्टमध्ये हे स्पष्ट आहे. पण त्यांनी असं सांगितलं की आश्रमाच्या आत त्या कधीच गेल्या नव्हत्या, हे पण खोटं. ते प्रीतीस बुटीकचं व्हिजिटिंग कार्ड, ते तुटलेलं पेंडंट आणि दुसऱ्या फोन लोकेशनने हे सिद्ध झालंय.
की खुनाच्या दिवशी त्या आश्रमाच्या आत गेल्या होत्या. त्यावर आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते, ऑब्जेक्शन your honour, हे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काय करतायत? अरे उगाच वेळ चाललाय कोर्टाचा. आणि आता हे काही सगळं जे सांगतायत ना अर्जुन सुभेदार, याचे सगळे रिपोर्ट्स कोर्टाकडे ऑलरेडी आहेत. ॲडव्होकेट सुभेदार, तुमच्याकडे काही नवीन असेल ना बोलायला तर बोला, आणि तुमच्याकडे नवीन काही आहे असं तर खरं तर मला नाही वाटत आहे. त्यामुळे आता your honour, मला असं नाही वाटत की आपण 30 जुलैपर्यंत वाट बघायला हवी, कारण विलासचा मर्डर मधुकर पाटलांनी केलाय हाच एक अंतिम सत्य आहे. तर आता महिपत सुद्धा अशी हो म्हणतो आणि मान डोलवत असतो. तर आता अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे दामिनी देशमुख तुमच्याकडे वेळ नाही आहे म्हणून, पण तुम्हाला आणखी पुरावा हवा आहे ना, देतो मी. पुढे आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मी आत्ता कोर्टासमोर असा एक पुरावा दाखवेन ज्याने हे सिद्ध होईल की विलासचा खून साक्षी शिखरे हिनेच केलाय. आता इकडे प्रेक्षकांनो साक्षी एकदम डोळे फाडू फाडू बघू लागतं की आता काय होणार आहे. आणि इकडे नागराज आणि प्रियाला सुद्धा टेन्शन येतं. आता अर्जुन म्हणतो समोर, मला फक्त कोर्टाच्या परमिशनने थोडा वेळ हवा आहे. त्यावर आता जज साहेब ती परमिशन देऊन देतात. आणि आता इकडे महिपत विचारच करू लागतो की आता कोणता पुरावा आहे जो या अर्जुन सुभेदारनी उगवलाय. आणि प्रेक्षकांना इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सरंजामे आणि चैतन्य काहीतरी खूप घाईने शोधत असतात आणि इकडे कोर्टामध्ये सगळेजण आता वाट बघत असतात. आता अर्जुन सुद्धा चैतन्य आणि सरंजामेची वाट बघत असतो, कारण त्यांच्या हातीच तो एक मोठा जो पुरावा अर्जुन दाखवणार आहे तो असतो. इकडे आता प्रेक्षकांना मधुभाऊंना सुद्धा टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार पुढे म्हणून. आणि आता कुसुम सुद्धा सायलीला हळू आवाजात म्हणते, काय गं हे सायली, खूप वेळ लागतोय ना गं. तर आता सायली सुद्धा टेन्शनमध्ये येते आणि आता सायली मनात म्हणते, देवी आई, ऐनवेळी आमची साथ सोडू नकोस, आमची परीक्षा इतकी नको बघू देवी आई. तर इकडे आता सरंजामे चैतन्याला म्हणतो की अरे त्या रिपोर्ट्स तर मी याच कपाटात ठेवले होते, पण आता सापडतच नाही आहे. त्यावर आता चैतन्य म्हणतो, अरे सरंजामे शोधा, शोधत राहा सरंजामे, इतका महत्त्वाचा रिपोर्ट असा हरवतो म्हणजे काय. तिकडे तर आता कोर्टाची कारवाई सुरू सुद्धा झाली असेल. तर सरंजामे म्हणतो चैतन्याला की हो हो बघतोय मी. तर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते, मिलॉर्ड, मला तर असं वाटतंय की आता आपण अर्जुन सुभेदारला खूप वेळ दिलाय, ते नुसताच कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत आणि त्यांच्याकडे काही पुरावा असता तर एव्हाना तो आता कोर्टात असता ना, पण तसं होताना तर दिसतच नाहीये. तर इकडे चैतन्य आणि सरंजामेची शोधाशोध सुरूच असते. तर आता जजसाहेब अर्जुनला म्हणतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, कोर्टाचा वेळ किमती आहे, जर तुम्हाला हवं असेल तर कोर्टात पुरावा सादर करण्यासाठी तुम्ही पुढची तारीख घेऊ शकता. तर आता दामिनी स्माईल करते आणि आपल्या जागेवर बसते. तर आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, तुम्हाला माहिती आहे की माझ्या हाती वेळ खूप कमी आहे, नाहीतर मी दुसरी तारीख मागून घेतली असती आणि तो पुरावा मला आता आजच दाखवावा लागणार, प्लीज मिलॉर्ड. तर आता जजसाहेब म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार प्लीज. आणि आता कोर्टाची कारवाई जजसाहेब बंद करत असतात आणि ते म्हणू लागतात, the court is. आणि पुढे जजसाहेब काही बोलणार तितक्यात मागून एक जोराचा असा आवाज येतो, अर्जुन. आणि सगळेजण आता बघू लागतात तर तो असतो चैतन्य. आणि चैतन्याने आता पुरावा आणून अर्जुनच्या हाती दिलाय सगळ्यांसमोर आणि सगळे आता बघतच राहतात प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर आता अर्जुन जजसाहेबांना म्हणतो की मिलॉर्ड, आता आणखीन थांबायची गरज नाही आहे, मी माझ्या असिस्टंटचीच वाट बघत होतो आणि त्याने तो पुरावा आणलाय. आता आता सगळ्यांना वाटत असते प्रेक्षकांनो की यामध्ये काय आहे ते. तर आता अर्जुन तो पुरावा सबमिट करतो जजसाहेबांकडे आणि आता अर्जुन म्हणतो, ज्या पिस्तुलाने विलासचा खून झाला त्यावरचे फिंगरप्रिंट्स रिपोर्ट आहे मिलॉर्ड. आणि आता साक्षी डोळे फाडूनच बघत असते की बाप रे, हे काय आहे म्हणून. आणि बघा प्रेक्षकांना, आता दामिनी सुद्धा हे कबूल करते पुढे की हां ठीक आहे, साक्षीच्या हाती असेल बंदूक आणि झटापट झाली असेल त्यात. आणि आता इथेच तिचं चुकते आणि हे फसते इथे. तर इकडे बघा आता ही दामिनी उठून उभी होते आणि म्हणते, ऑब्जेक्शन your honour, हे अर्जुन सुभेदार काय करताय? फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवायचा आहे इतकंच ठरलंय का यांचं? कारण हे जे फिंगरप्रिंट्स रिपोर्ट आहे हे ऑलरेडी कोर्टाकडे सबमिट झालेच आहेत ना. पण प्रेक्षकांना हे सरंजामेजवळचे ओरिजिनल रिपोर्ट्स असतात. तर पुढे आता दामिनी म्हणते, मग हे काय चाललंय? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, ते पूर्णपणे खोटे होते मिलॉर्ड. त्यानंतर आता अर्जुन या दामिनीला टोमणा मारतो आणि म्हणतो, जसे टेलिकॉम कंपनीमधले लोकेशन रिपोर्ट्स खोटे होते. I am not wrong advocate Damini Deshmukh, नाही का? राईट? आणि तसेच फिंगरप्रिंट्स रिपोर्टसुद्धा खोटे होते. आणि आता प्रिया खूप घाबरत असते प्रेक्षकांनो. आणि आता रविराज नीट लक्ष देऊन बघतो. तर आता अर्जुन म्हणतो, your honour, आता जे तुमच्याकडे रिपोर्ट्स आहे ना ते खरे रिपोर्ट्स आहे मिलॉर्ड. आणि त्या रिपोर्ट्समध्ये असं लिहिलं आहे की त्या पिस्तुलावर फक्त मधुकर पाटलांचेच नाही तर साक्षी शिखरेचे सुद्धा फिंगरप्रिंट्स आहेत. आणि आता मधुभाऊ खूप हसत असतात, खूप आनंदी असतात ते. आणि इकडे साक्षीला आता खूप टेन्शन येतं. तर आता इकडे प्रिया म्हणते, शेवटी अडकलीच ती. आणि रविराज हे ऐकून घेतो. आता रविराज म्हणतो, अडकली? ते साक्षीची काळजी वाटते की काय तुला आता? तर प्रिया म्हणते, नाही नाही बापा, पण मी माझ्या डोळ्यात देखत पाहिलंय की मधुभाऊंना गोळी झाडता, तर ते साक्षीचे फिंगरप्रिंट्स त्यावर कसे येतील? त्यावर आता रविराज म्हणतो या प्रियाला की अर्जुनने खरे रिपोर्ट्स आणलेत आणि त्यावर साक्षीचे खरे फिंगरप्रिंट्स आणि ते आपोआप नाही उमटणार, असं रागातच आता रविराज या प्रियाला म्हणू लागतो. आता प्रिया मनात म्हणते, आता या रविराजला कसं सांगू मी की ते स्वतःच मी ते फिंगरप्रिंट्स पुसले होते आणि त्यावर आता फक्त मधुभाऊंचे ठसे हवे हवे होते. त्यानंतर आता नागराज म्हणतो रविराजला, अरे दादा, तू आता इथेच उलट तपासणी घेणारस का हिची? जज काय म्हणताय ते बघूया ना. तर आता अर्जुन म्हणतो इकडे जज साहेबांना की तुम्ही स्वतः रिपोर्ट्स बघू शकता मिलॉर्ड. आता साक्षी हळूच आवाजात म्हणते महिपतला, अण्णा हे कसं झालं? अण्णा प्लीज मला वाचवा, अर्जुन आता मला नक्कीच फासावर चढवणार आहे. आता जज साहेब सगळ्यांना म्हणतात की या फिंगरप्रिंट्स रिपोर्टप्रमाणे खुनाच्या हत्यारावर मधुकर पाटील आणि मी साक्षी शिखरे यांच्या हाताच्या बोटांचे ठसे आहेत. तर आता दामिनी म्हणते, your honour, हा फक्त एक खेळ चालू आहे, खऱ्या खोट्याचा खेळ. म्हणजे बघा ना, आधी जो रिपोर्ट दिला होता त्यात असं स्पष्ट लिहिलं होतं की त्यावर फक्त मधुकर पाटील यांचेच फिंगरप्रिंट्स आहे. मग आज अचानक काय झालं असं की दुसरा रिपोर्ट आला आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यावर आता साक्षी शिखरेचे सुद्धाच फिंगरप्रिंट्स आहे. हे कशावरून? कशावरून पहिला पेपर खोटा आहे आणि आता दिलेला रिपोर्ट हा खरा आहे, असा काय पुरावा आहे तुमच्याकडे अर्जुन सुभेदार? त्यावर आता अर्जुन म्हणतो, अरे दामिनी देशमुख, किती प्रश्न विचारताय तुम्ही? तुम्हाला उत्तर हवं आहे ना? रिलॅक्स. माझ्या ऐवजीचं हे उत्तर तुम्हाला ऑफिसर इन्चार्ज त्यांनी जर उत्तर दिलं तर तुम्हाला चालेल? आणि आता हे ऐकल्यावर साक्षी एकदम आश्चर्याने महिपतकडे बघू लागते आणि महिपतला सुद्धा आता नवल वाटतं की आता कोण असणार आहे म्हणून. तर आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मला रिटायर्ड इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर सरंजामे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परमिशन हवी आहे. आणि आता हे नाव ऐकल्यावर आता साक्षीला खूप मोठा धक्का बसतो आणि हिच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावर आता जजसाहेब ती परमिशन देऊन देतात आणि आता सगळेजण मागे बघत असतात, तर इन्स्पेक्टर सरंजामेची तिथे एंट्री होते आणि महिपत तर रागातच बघत असतो इन्स्पेक्टर सरंजामेकडे. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच नसतो बसत आणि साक्षीला सुद्धा विश्वास नसते बसत आणि साक्षी त्याच्याकडे बघूच लागते. त्यानंतर आता अर्जुन येतो आणि विचारतो, इन्स्पेक्टर सरंजामे, विलास मर्डर केसचे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर तुम्हीच होतात ना आणि सगळेच पुरावे तुमच्या ताब्यात होते, हे खरं आहे ना? त्यावर आता सरंजामे म्हणतो हो. आणि आता ही साक्षी इथे रडू लागते. तर सरंजामे विटनेस बॉक्समध्ये असतो आणि आता अर्जुन म्हणतो, मग आधी सबमिट केलेले फिंगरप्रिंट्स रिपोर्ट आणि आता सबमिट केलेले रिपोर्ट्स यामध्ये काय बोलायचं तुम्हाला? त्यावर आता सरंजामे सांगतो जज साहेबांना की आज सबमिट केलेले रिपोर्ट्स खरे आहेत आणि 2 वर्षापूर्वी जे फिंगरप्रिंट्स रिपोर्ट सबमिट केले होते ते खोटे रिपोर्ट्स होते. आता इकडे महिपत खूप रागात बघत असतो सरंजामेकडे आणि हा मनात विचार करू लागत असतो की थांब आणि तुला बघतोच मी. म्हणजे आपल्याला ते एक्सप्रेशन्स वरून आता ते कळत आहे. तर त्यावर आता सरंजामे म्हणतो की मी ते साक्षीचे वडील महिपत शिखरे यांच्या सांगण्यावरून ते रिपोर्ट्स बदलले होते. आता नागराज प्रिया डोक्याला हातच ठेवतात. तर आता साक्षी खूप अशी वेगळीच अण्णाकडे बघू लागते तिच्या, म्हणजे झालं आता तर काहीच खरं नाही. आणि आता इकडे सायली खूप खुश होते आणि ती हसत असते. आणि आजचा भाग इथेच संपतो. प्रेक्षकांना, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, उद्या आता दामिनी आणि अर्जुनची खतरनाक जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दामिनी म्हणते की हो, साक्षी शिकरेची त्यात फिंगरप्रिंट्स असू शकते आणि त्या फिंगरप्रिंट्सवर आता झटापट झाली तर साक्षीचे फिंगरप्रिंट्स त्यावर असू शकतात. त्यावर आता अर्जुन म्हणतो, point to be noted milord, advocate Damini Deshmukh स्वतः हे कबूल करतायत. साक्षी शिखरे आश्रमाच्या आत होती आणि झटापटीत सुद्धा सामील होती. आणि आता जजसाहेब अर्जुनला म्हणतात की आता हे कोर्ट अर्जुन सुभेदारला एक शेवटची संधी देत आहे हे सगळं सिद्ध करण्यासाठी की ते ठसे साक्षी शिखरेचेच होते म्हणून. तर प्रेक्षकांना, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.